हाय हॅलो नमस्कार, मी Sujata तुम्हा सर्वांचं माझ्या नवीन व्लॉगमध्ये स्वागत करते. आणि आज आहे दसरा, सर्वांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. तर या ठिकाणी दसऱ्यासाठी मी पुरणपोळीचा स्वयंपाक करत आहे, कारण आज माझा उपवासही सुटणार आहेत आणि आपलं घट उठवण्यासाठी पण पुरणपोळीचा नैवेद्य दाखवावा लागतो. त्यासाठी मग इथे मी पुरणपोळी बनवणार आहे. सो इथे कटाची आमटी माझी बनवून झालेली आहे. मामांसाठी वेगळा आमटी बनवली होती आणि आता इथे पुरण आहे ते तडका मारून घेतलेलं आहे, ते आता बारीक करायचं आहे. इकडे पीठ पण मळून ठेवलं आहे, भात शिजलेला आहे आणि माझी ही गडबड आहे ती सकाळ सकाळी चालू होती, त्यामुळे मी पहिलं काही जास्त शूट नव्हतं घेतलं आणि नंतरच हे निम्म्यातून जेवण झाल्यानंतर शूट घेतलं होतं. आता मी या ठिकाणी पुरणपोळी आहे त्याही बनवून घेत आहे. ॲक्च्युली हा व्लॉग आहे तो दसऱ्याच्या वेळेचा आहे. मोबाईलमध्ये व्लॉग तर शूट केलेले असतात, पण एडिट करण्या यजमान राहतात आणि ब्लाऊजचं काम असल्यामुळे एडिटिंगला वेळ भेटत नाही. आत्ता पण मी एक ब्लाऊज शिवला आणि असंच मोबाईलमध्ये बघत होते, तो म्हटलं व्हिडिओ जास्तच पेंडिंग आहे, सो म्हटलं एडिटिंग करावा, त्यामुळे मग मी आत्ता हे एडिटिंग करायला घेतलेला आहे हा व्लॉग. ॲक्च्युली माझ्या मोबाईलमध्ये गणपतीचे अजून ब्लॉग काही आहेत, सो बघूया वेळ मिळेल तसं मी ते एडिट करणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता माझी पुरणपोळी अशी टम्मा फुगलेली आहे. ॲक्च्युली पुरणपोळी बनवण्यासाठी मी एवढी प्रो नाही आहे, म्हणजे आमच्याकडे तेलावरच्या वगैरे नाहीत बनवत, पिठावरच्याच बनवतात. सो तरी पण त्या मला चांगल्या जमतात. आणि आता या ठिकाणी मी पुरणपोळी आहेत ते बनवून घेणार आहे. ॲक्च्युली आज माझा नवरात्रीचा उपवासही होता, तो सुटणार होता, त्यामुळे मी हा ब्लॉग आहे तो खरं शूट घेतला होता. आणि या ठिकाणी जेवण बनवून झालं आहे, पापड वगैरे सर्व कुरवड्या तळून झालेले आहेत, इथे थोड्या राहिल्या त्या हे आता मी तळून घेत आहे. आणि नंतर नैवेद्य वगैरेही दाखवायचा होता. पापड तळून झाल्यानंतर त्याच तेलामध्ये मी ते भजीसुद्धा तळून घेत आहे. डबल डबल भांडी न भरवण्यासाठी मी त्याच ज्या तव्यामध्ये पोळ्या केल्या त्याच तव्यामध्ये परत भाकरी करून घेतली मामांसाठी, पुन्हा पापड तळले आणि आता त्याच्यामध्येच मी भजीसुद्धा तळून घेत आहे. जास्त भांडी पडायची नाही आणि ॲक्च्युली आमच्यात भांडीवाले आहे, पण तरी पण तिलासुद्धा जास्त भांडी पडलेली आवडत नाहीत, म्हणून मग कमी भांडी पडतील त्याच्याकडे माझं जास्त लक्ष असतं. स्वतः या ठिकाणी माझं जेवण बनवून झालेलं आहे ऑलमोस्ट, ते तुम्ही बघू शकता भजी पण झालेले आहेत. आणि आता नैवेद्य काढून तो देवाला दाखवायचा आहे. आणि ॲक्च्युली घटीसुद्धा उठवायचे होते, कारण उपवास होता आणि घट उठल्यानंतर उपवाससुद्धा सोडायचा असतो. घट आहेत ते ॲक्च्युली मामाने मगाशीच उठवले होते. आणि त्यानंतर मग आता घरातले ज्या देव आहेत आपले ते देव आज पूजले जातात, 9 दिवस पूजायचे नसतात आणि आज ते पूजल्यानंतर तिथे आता मी नैवेद्य दाखवून घेत आहे. आमचा देवारा तुम्ही बघू शकता. तर ॲक्च्युली आता मी नैवेद्य दाखवते आणि तोपर्यंत तिथे दुर्गा दौड आलेली आणि त्यातील एक व्यक्ती आहे ते मला म्हणजे आमच्या घरी आलेले की ओवाळायला येत आहे का म्हणून, पण ॲक्च्युली मी गावावर होते, सो ते म्हटले राहू द्या. मग त्यांनी शेजारच्या घरी सांगितलं आणि मग तिथल्या लेडीज आहेत त्या गेल्या होत्या.
तर या ठिकाणी ॲक्च्युली मला उपवास सोडायचा होता म्हणून आहो आलेले घरी. आणि आता मी या ठिकाणी मग आमटे ताटं बनवले आहेत आणि जेवून नंतर मी ॲक्च्युली मोठ्यासाठी डबा पण घेऊन जाणार होते आणि तिला नेण्यासाठी थोड्या शेंगाही शिजवल्या
पुरणपोळीत पुरण असतंच.
शेंगा खालनं मोड आले.
होत्या कुकरमध्ये.
उठा लवकर, चांगलं व्हा हो.
हो, पुढच्या वर्षी पेरायचा बाई.
पेरायचा.
तसा तसा ठेवा.
पेरायला लागायचं.
पेरायचा नाही म्हणजे.
हो, नाही वे काय नातीच. हा, मी नाही म्हणत माझं माझं.
फोटो काढून घेतेस माझा चांगला.
फोटो काढ, फोटो काढ, आजीला फोटो काढ.
मोठ्याला भेटल्यानंतर या ठिकाणी मी पिल्लूला भेटायला गेले होते आणि पिल्लू इथे बघू शकता तुम्ही कसं पडलेलं आहे शांत.
पिल्लू आई थांब. बाळा, काय आहे? हो, काय आहे? गुपचूप बसले तर मी कसं बोलत.
ते मोबाईल असला की त्याला काय नाही.
<laughs> ते बघते कसं काय आहे यात.
त्याला नाही मोबाईल सवय लावून दिली ते त्या दिवशी परवा टीव्हीला मी लावलेलं.
नाही लावायचे हो. दिसतंय का बघू? नाही दिसत. तिकडे बघ. हा बघ, हा बघ, इकडे बघ पिल्लू. हाय.
तिकडे मोबाईल तिकडे आहे.
नाही बघत, तुझं ध्यानच नाही मोबाईल मध्ये. तुला माहित नाही.
शेंगा काढायला जातो आता, शेंगा काढायला शेतात. शेंगा काढायच्या माग.
हे काय ते?
तर आता या ठिकाणी वरदला क्लासला जायचं होतं, त्यामुळे आहो आहे ते मला न्यायला आलेले आणि आता मी चाललेले आहे दुकानामध्ये.
हाय, हॅलो, नमस्कार. मी सुजाता, तुम्हा सर्वांचं माझ्या नवीन व्लॉगमध्ये स्वागत करते. आणि आज आहे दसरा. सर्वांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. तर मी घट उठवल्यानंतर सकाळीच मी पुरणपोळीचं जेवण वगैरे आवरलं होतं आणि नंतर मग मामी आणि मी आणि ताई गेलेलो मोठेला बघायला. आणि मोठेला बघून नंतर मी आता डायरेक्टली आले आहे दुकानामध्ये. आहो आहे ते मला न्यायला आलेली आणि कारण वरदला गेलेला आहे चेसची प्रॅक्टिस करायला. मग आहोने मला आत्ता दुकानात सोडलं आणि ते गेले. आणि एक कस्टमर आलेलं, त्यांना शूज पाहिजे होते, पण त्यांना जसं पाहिजे तसं नव्हतं. सो ते गेले माघारी. दाखवले मी, पण त्यांना काही आवडलं नाही, मग ते गेलेत. आणि आता मला अजून हार पण बनवायचे आहेत ॲक्च्युली. हे तर फुलं कालच घेऊन ठेवलेले आहेत. फुलं घेतलेत काल, पण त्याचे हार बनवायचे होते रात्री म्हणून घरी नेले, पण घरी पण काय हार बनवायला तर आता या ठिकाणी मी हार बनवायला घेत आहे. माझे बाकीचे काम होते ते मी आता करून घेतले. थोडं एडिटिंग करायचं वगैरे होतं ते केलं. आणि आता म्हटलं हार करावे. आज आहो तर काय अजून आलेले नाही आहेत. सो एडिटिंग करून वगैरे झालेलं आहे आणि आता मी हार बनवायला घेणार आहे. खूप हार बनवायचे आहेत.
ही फुले आम्ही कालच घेतलेली, कारण हार बनवून ठेवायचे होते काल, पण काल वेळच नाही भेटला. सो म्हटलं आता बनवावं. इकडे आहेत पाने, इकडे आहेत फुले, मिक्स घेतलेले दोन्ही कलरचे. चला मग मी आता हार बनवून घेते. तर या ठिकाणी मी हा एक हार बनवून घेतलेला आहे. हा गाडीला वगैरे लावायला होईल. आणि हा हार बनवल्यानंतर हा मोठा हार बनवायला घेतला आहे दुकानाला. म्हणलं फुलं आधी संपायच्या आधी हा मोठा आधी एक हार करून घ्यावा दुकानाचा, मग बाकीचे राहिलेले हार करून घ्यावे. तर करून घेते हार. तर या ठिकाणी मी दुकानासाठी केवढा मोठा हार केला दाखवते तुम्हाला. <laughs> बापरे, खूप मोठा आहे आणि मोठी मोठी फुलं आहेत ते वापरले. आता हा मी साईडला ठेवते. थांबा, तुम्हाला बॅक साईडने दाखवते. तो हार बनवला आहे दुकानासाठी, इथून एवढा मोठा. आता ही फुलं अजून एवढे राहिलेत आणि हा एकच हार झाला आहे. बाकीचे हार आता मी बनवून घेते पटापट. आज काय माझं दुकानाचं बाकीचं काही काम होणार नाही. आज मला फक्त हार बनवायला लागणार वेळ जाणार आहे. आणि मला अजून बाहेर रांगोळी पण काढायची आहे दुकानाच्या साईडने, तर ते रांगोळी काढायची आणि नंतर मग मी आवरून परत संध्याकाळी पूजा पण करायची आहे, म्हणजे सगळं पूजन पण करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी माझे हे एवढे हार बनवून झालेले आहेत आणि आता एवढीच फुलं राहिली आणि अजून आहो आलेले नाही आहेत. आत्ता त्यांचा कॉल आला, ते आत्ताशी घरी आलेत. एवढे हार बनवून झालेत. सगळं हार बनवून झाल्यानंतर आहो आलेत. हां <laughs> मग एकटीनं मी सगळं हार बनवलं. हो हो, पोरगं तालुक्यात येईल की, त्याला तेवढा आहे कॉन्फिडन्स.
हार बनवून झाल्यानंतर जो दुकानाचा हार आहे तो वर आम्हाला बॅनरला लावायला वरच्या माळ्यावर जावं लागतं आणि त्यांचं एक शेजाऱ्यांचं घर आहे, तिथे जाऊन मग आतमध्ये जाऊन हार तो बांधावा लागतो.
हो, बोर्डवरती आहे ना.
आता आम्ही तिथे चाललेलो आहोत. या ठिकाणी चाललेलं आहे दुर्गा देवीचं विसर्जन, तुम्ही बघू शकता. हार बनवून झाल्यानंतर आता मी या ठिकाणी रांगोळी काढून घेत आहे. हा दिवाळी आणि दसरा असला की माझा रांगोळी आणि हार करण्यातच सगळा वेळ जात असतो. हार बनवायचे, रांगोळी काढायची घरासमोर, परत दुकानात इथे, त्यामुळे खूप वेळ लागतो आणि बाकीची घरातली कामं असतात, तो सगळा दिवस त्याच्यामध्ये जातो माझा.
तर या ठिकाणी माझी रांगोळी आहे ती काढून झालेली आहे. एक साईडला कोपऱ्यामध्ये मी इथे असा दसऱ्याचा काढलेला आणि पानं वगैरे, आणि बाकी साईडला मग पूर्ण रांगोळी काढून घेतलेली तुम्ही ते बघू शकता. ड्रोन दिसेना माझ्या व्हिडिओत. तर माझी रांगोळी आहे ती काढून झालेली आहे आणि आहो आहेत ते जरा शूट करतायत ड्रोनने. आणि आता थोड्या वेळाने घरी जाणार आहे, म्हणजे घरचा आवरून पुन्हा म्हणजे इथली पूजा करायची आहे आणि गाड्यांची वगैरे पूजा करायची आहे. तर या ठिकाणी घरी आल्यानंतर घरातील जेवण वगैरे बनवून झाल्यानंतर आता घरातील गाड्या वगैरे आहेत त्या आम्ही पुजून घेत आहे. आणि इथलं पुजून झाल्यानंतर आम्हाला दुकानातही जायचं आहे. सो आधी घरातलं म्हटलं गाड्या वगैरे पुजून घ्याव्या आणि मग नंतर दुकानात जावं. आता मामी आणि मी ते पूजन करून घेत आहोत.
सुरुवातीला काय करायला पाहिजे का, स्लो मोशन घे, परत पिकअप मारायचं.
नाही नाही, 600 ला फास्ट झालं. 600, 800, 1500.
600 का फास्ट.
तुम्ही केले तू.
एवढं करायला 100 नाही होत, आम्हाला काय मिळालं? आम्हाला मिळालं मला परवडत.
बरोबर.
दिवसभर बसून बसून
मी जातोय शेतात आता का माहिती आहे?
वर्ष झाले तयारी झाली.
जरा की मागे मागे हे पोत पोत
हा. परत परत इकडे, परत इकडे.
यायले जास्त.
गेलं.
आता गेले आपल्याला.
परवडलं पाहिजे.
मला परवडलं तर मी देणार ना.
तोटा घेऊन माल विकून चालत नाही. तिथनं आणायचं, भाडं द्यायला लागतं गाडीला, वाहतुकीचं. परत तिथनं आणायचं, इथं लावायचं, हे लाईट बिल आहे, घरपडा आहे, सगळं आहे, असं आहे ना. कराडमध्ये एक रुपया कमी करत नाही.
अहो, 50% कमी करत नाही.
कराडमध्ये एक रुपया कमी करत नाहीत गायन वादकाला.
आता का नाही इकडे येऊन बसला? हा?
बोलल्याशिवाय लक्षात नाही येत.
मी माझ्या विद्यार्थ्यांना, खेळाडूंना संस्था कुठे घेत होतो.
होत आहे.
ठिकाणी आहे आमच्या घरातील ही शस्त्रपूजा. आम्ही देवाऱ्यात नाही मांडत, बाहेर साईडलाच मांडतो, कारण ह्याला नैवेद्य आहे तो मटणाचा दाखवावा लागतो.
पाय
आणि या ठिकाणी हे नेक्स्ट डे मी
का
ही पाय दुखते ती.
मोठ्यासाठी पुन्हा डबा घेऊन आलेले, नॉनव्हेजचं जेवण केलेलं ते.
लय दुखतंय, लय दुखतंय.
मामी बोललेलं की तुम्हाला नॉनव्हेज उद्या घेऊन येतो मटण.
ही पाय दुखते ती पाय.
तो मामी तर काय आल्या नाहीत, मामी आणि ताई.
ही का त्याला असं मुंग्याच येते त्या, असं उठायला गेले की मुंग्या येते त्या मुंग्या.
मग मीच एकटी म्हणलं मी जाते घेऊन. मग मटण वगैरे बनवून झाल्यानंतर मी या ठिकाणी मोठ्याला घेऊन आलेले जेवण.
असं असं दाबून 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 धरायला लागतंय.
होय,
हो, इतक्या मुंग्या येते त्या ह्याला.
मुंग्या येते त्या.
हो, दुखते कळा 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 मुंग्या येऊन. हा, ही दुखते, ही ही दुखते, मुंग्या येऊन मुंग्या येते, त्यामुळे त्याला असं धरायला लागतंय दोन्ही हाताने.
उठलीच का नाही? उठली नाही जाग्यावर परत. किस्ते गडबडीत मी आवरून आले माहिती आहे का?
या ठिकाणी आता ज्या गावात दुर्गादेवी आहे त्यांचं विसर्जन आज होत होतं. सो ते मी रात्री शूट घेतलं होतं.
कंठी जडके माळ मुक्ता फळाचे, जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती, जय देव जय देव रत्नाचा भरात गौरी कुमरा चंदनाची.